या एक पण गाडी मिळाना. एवढे नटले खटले चालत कशी जाऊ, तर मलाच उशीर व्हायचा. आयो एक गाडी दिसती. आयो येते, हात करून जाईल मी. थांबा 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 थांबा. अयो तुम्ही आणि तुम्ही कुठे चालले एवढे नटून खटून?
अरे मला विचारते तू कुठे चालली?
मला तुम्ही काय म्हणले, मी रानात चाललोय. हा
खोटं बोललो बाबा, रानात नाही, माझं जरा काम आहे.
नाही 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 नाही, मला फसवताय तुम्ही आहे ना. नटाफटा करून कुठं चालले?
अगं तालुक्याच्या गावाला चाललो होतो.
मला माहिती होतं ना तुमच्या नेत्याचं रिझल्ट आहे म्हणून. हा आपण माझ्या पण नेत्याचा रिझल्ट आहे म्हणून मी पण आवरून निघले होते.
तुला तुझ्या पण त्याचा रिझल्ट आहे?
हा मग
हा तुझ्या आईला, बरोबर की.
पण तुम्हाला जर जायचंच होतं तर मग मला न्यायचं होतं ना, सोबत गेलो असतो तर काय, जरी विरुद्ध पार्टी असती तरी सोबत गेलो असतो ना आपण दोघं.
अगं विरोधी पार्टी, पण मला काय माहिती तुला एवढा इंटरेस्ट असेल म्हणून.
हा असं कसं बरं प्रचार केलाय मी. हा माझा नेताच निवडून येणार आहे.
अगं तुझा नेता येणार आहे, पण बाया माणसांनी नाही जावं तिकडे, सगळी गडी माणसं असतात.
ओ कोण म्हणलं असं, काही पण नका बोलू. बरं उतरा, गाडीवरच बोलत बसणार आहे का? अजून लय वेळ आहे.
अगं लई वेळ पुढे ते गाड्या लावल्या त्यात जायचंय, ह्या गाडीवर नाही जायचं.
होय
हा त्या चौकापर्यंत ठरलं तिथं जायचं आपल्याला.
बरोबर. नाही मला ते म्हणले फोन करणार आहे.
फोन करणार आहे, पण त्या चौकापर्यंत जाऊ, तिथं गाडी लावून गाडीवर उतरला मग त्यांच्या गाडीत बसू. आपलं कशाला पेट्रोल घालवायचंय?
हा ते पण आहे, पण नाही पहिलं मला तुम्ही सगळं क्लिअर सांगायचं, तुम्ही मला का नाही नेलं, आणि मगच मी जाऊ द्यायला आणि मी पण येणार.
हा
हा उतर गाडीवर उतर. माझ्या मला खोटं बोलता का, माझ्या नादी लागता?
अरे खोटं बोलायचं कारणच नाही, तू ऐकून तर घे, तू ऐकून तर घे.
नाही नाही, गाडी गाडी फिरून लावा, लावा फिरून, चला अशी लावा, लावा फिरून, हा तिथं लावा.
काय हा कुठं कुठं जायचं मग तिकडे तोंड घेऊन?
मला काय सांगू, लावा फिरून गाडी. आता बोलतात होय माझ्याशी. हा त्यांना काय वाटलं काशी येडी आहे,
नाही बाबा तू इडी.
काशी एवढी नटाफटा करून मस्त निघली.
लावली गाडी?
हा लावली ना.
ला जरा म्हणजे मला टेकता येईल ना हो, म्हणून अशी फिरवून लावायला लावली.
हा हा बोल. होय, लय सोयीने करते राव सगळं आहे ना.
हा मग मी हुशार आहे तशी.
हा लय हुशार आहे, लय हुशार आहे.
हा मुद्द्यावर या.
हा बरं बोल, काय म्हणायचं तुला? हा मुद्द्यावर या, मुद्द्यावर या.
पहिलं तर शहाणपणा केला तुम्ही.
काय?
मी घरापासून इथपर्यंत स्टॉपपर्यंत चालत आले.
हा
हा मला एकटीला इथं चालत येऊन थांबवायला लावली आणि स्वतः मस्त निघले होते गाडीवर आहे ना.
अरे पण तू घरात असताना मग थाटाचं नाही सवाल, तू घरात असताना मला बोलली का नाही की मला तिकडे जायचंय?
मग ह्यो कुठला थाट?
तू तुझी कपडे बदलली, मस्तपैकी बाहेर चालली, मला काय माहिती तू कुठं चालली? मी माझ्या पद्धतीने चाललो.
तुम्ही खोटं का बोलले?
काय बोललो?
हा
काय बोललो?
तर आमचं लाटणंच येणार आहे निवडून. हा
काय बंबल ते लाटणं, ते तुमचं लाट असं तडकन मोडून टाकणार आहे आम्ही. आमचा फुगा येणार आहे, फुगा.
<laughs>
आमच्या उमेदवाराचे खून होते फुगा. हा
फुगा फुगा हवेतच आहे फुगा, पटकन पटणार.
फुगा फुटणार तुला कळल, हवेतून असा वर वर जाणार, आमचा उमेदवार विजयी होणार.
लय हवेत नका उडू, कधी फटकन फुटल ना.
अगं हवेत उडायचं कारणच नाही, एवढी कामं केली त्या आमच्या उमेदवारानं, इतकी कामं केली काय तुला बोलू. विजय होणार म्हणजे होणारच. घरोघरी गेलतो आम्ही, इतका आम्ही रात्रंदिवस पळत होतो, पायाला भिंगरी लावली ती भिंगरी.
तुम्हाला सांगू का, आम्ही मी तर काय प्रण ठेवलाय माहिती का, आमचं लाटणं, आमच्या नेत्याचं लाटणं निवडून आलं का नाही, मी अख्ख्या गावाला आहे ना पोळ्या करून खाऊ घालणार आहे.
हा काय
हा
म्हणजे तुमच्या उमेदवाराची खून लाटणे म्हणून तुम्ही पोळ्या करणार. आम्ही काय करणार माहिती का?
हा
आम्ही असलं फुग आहे ना, अख्ख्या गावात फुगच फुग करणार.
हा फुग्याचा धंदा टाकणार वाटतंय तुम्ही.
हा फुग्याचा धंदा टाकणार आणि तुमच्या विकाय नाही बसणार.
हा बरोबर. आणि फुग्या बी काय बसणार
तुमच्या उमेदवाराचा जे जे प्रचार करताय ना त्यांचे केस कापणार आणि ते फुग्यावर विकणार.
काय पण फुगेच विकण्याच्या लायकीचे, बसा फुग्या विकत.
ते असू दे, आमच्या उमेदवाराचं काय बोलायचं नाही, तो आल्याशिवाय राहणार नाही.
हा आणि तुम्ही पण आमच्या उमेदवाराचं काय बोलायचं नाही, आमचा उमेदवार आल्याशिवाय राहणार नाही. हा
आमचा उमेदवार जुना आहे, त्यांनी लय काम केलेले आहेत, तो येणार म्हणजे येणार.
आमचा उमेदवार नवीन तडपताय रक्त, अशी कामं केल्या चुटकी सरशी. तुम्ही काय घेताय? पण तुम्ही माझ्याशी भांडू नका. तुमचा पक्ष माझा पक्ष वेगळा असला तरी मी माझ्याच पक्षाच्या बाजूने, माझाच पक्ष निवडून या. थांबाव, कुणाचा फोन आलाय? हॅलो, हा बोल की, आवरलंय की, निघले निघले. काय एक तासानी वय? बया आता आवरून तर निघले होते मी. तुम्ही कुठं थांबलात सगळ्या जणी? वेळाने का? बरं चालतंय चालतंय, येतो मग एक तासाने येतो आम्ही. हा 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 तिथंच तिथंच. हा चालतंय.
आओ, त्या मग आमच्या गावातल्या सगळ्या बाया होत्या.
हा.
त्या म्हणल्या एक एक तासाने बोलवले.
एक तासाने? एवढं वेळ काय करायचं काय आपण?
भया, माझा मेकअप खराब होईल. होय हो.
हा.
आता एक तास कसं करायचं हो?
कुठे जाऊन बसते, आपल्या इथंच गप्पा मारू ना.
हाय, तुम्ही गप्पा मारता माझ्याशी?
हा मग. हा, मारेल की. अगं तू विरोधी पार्टी झाली तरी गप्पा मारा काय हरकत आहे आपलं. हा?
चालते, पण गप्पा काय मारणार मग तुम्ही?
गप्पा काय मारणार, निवडणुकीच्या गप्पा ना आता कुठल्या गप्पा चालल्यात? हा.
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 चालते, चला मग.
चला मग, चला.
मी इथं बसते आणि तुम्ही गप्पा मारा.
हा हा. अगं त्याचं काय झालं तुला सांगतो.
हा.
काय झालं आता बघ, ह्या निवडणुकीच्या वातावरणात आपल्या आहे का घराकडे लक्ष तुझं?
हा.
नुसतं सकाळची उठते पळते प्रचाराला, सकाळची उठते पळते प्रचाराला. हा, घरात काय कामं राहिले तुला काय माहिती नाही. हा, माझं काय काय हाल चाललं ते तुला माहिती आहे का? हा.
काय झालं?
काय झालं, खायचं प्यायचं बाहेर वांद आहे आपलं, नुसतं बाहेरच खातोय आपण प्रचाराचं.
हा मग.
घरी आल्यावर काय आहे का नाही आपल्याला संसार बिंसार?
हा हा, मग काय झालं?
त्याचं काय झालं तुला माहिती आहे का? हं? घरी लक्ष नाही काय नाही. हा, हे प्रचाराचं बोंबलू दे. अगं कालपासून माझा उमेदवार उभा राहिला पण वैतागून वैतागून पडला आपण. तुझं ध्यान नाही काय नाही अजिबात त्याच्याकडे.
हा, काय ते तुमचा उमेदवार कधी उठतो आणि कधी पडतो. हा, त्याला काही कामधंदा आहे वे?
काय बोलते तू? हा, तुला एवढं चांगलं सांगतो तरी ऐकायचं नाव घेत नाही. काय तुला माहिती आहे मग निवडणुकीचं? ह्या निवडणुकीच्या काळात कुणाला पुन्हा असं उस्ता येतोय ना उभं राहायचा. अहो किती अपक्ष उभं राहतात. तसंच आमच्या उमेदवाराचं झालं, निवडणूक आली म्हणून उभा राहिला आणि पडला म्हणायचं.
हा,
तुला तर काय कळतच नाही मी काय बोलतोय ते. बरं ऐक, आम्ही
सगळं कळतं मला तुमचं, राहू द्या.
असू दे असू दे.
हा, स्टोरी सांगा, स्टोरी.
बरं ऐक, हा स्टोरी सांगतो.
हा
आम्ही मागच्या 2-3 दिवसापूर्वी गेलो आमच्या प्रचाराचा हे करायला, नारळ बिरळ फोडला.
हा
आमचा उमेदवार पुढं, आम्ही मागो. हे घरोघरी फिरतोय, सगळीकडे फिरतोय. सभा घ्यायचं ठरलं, चौकात सभा घेतली. आमचा उमेदवार मोठ्या मोठ्यानं नुसतंच आश्वासनं देतोय, मी रस्ता बांधन, मी हे बांधन. आणि काय तुला सांगू, आम्ही सगळे कार्यकर्ते जमा झालोय आणि तिथे एक गाजरावाला होता, गाजराचा धंदा करत होता गाड्यावर. आणि आमचा उमेदवार म्हणायचा मी रस्ता बांधल, आणि तो नुसता मागून काय म्हणायचा, घ्या गाजर. एकदा झालो, आम्हाला काय कळलंच नाही. आमचा उमेदवार जोशमध्ये.
हो हा.
आणि ऐक ना, दुसऱ्यांदा परत तो आमचा उमेदवार म्हणतोय मी तुमची पाण्याची सोय करल.
हो, ते म्हणन घ्या गाजर.
हा, तो लगेच अगं तसंच व्हायचं. आयला आम्ही म्हणलं आमच्या कानाला काय वेगळं ऐका येतंय काय?
हा
आणि तो उमेदवार आमचा नुसता आमच्यावर रागाने बघायचा आणि ओरडायचा, त्याला दापा त्याला दापा. आता आम्हाला काय कळालंच. ह्यांनी काय आश्वासन दिलं की तो काय म्हणायचा, घ्या गाजर.
हा, घ्या गाजर.
म्हणजे याचा अर्थ आमचा उमेदवार काय करणार नाही. अशी मजा बघ.
हा.
अयो, अहो, तुम्ही मला आत्ता सांगताय वय.
अगं आता सांगतो, ह्या निवडणुकीच्या काळात लय माझ्या तुला काय सगळं अनुभव भेटतोय. आपल्याला काय जातंय, करा प्रचार तर करा प्रचार. हा, ह्यो आपला आणि त्यो आपला, आहे का नाही?
लय मज्जा आली पण.
तुमचा प्रचार कसं काय चालला आता?
हा, सांगू का?
हा.
हा, थांबा सांग.
हा.
आम्ही सगळे गेलो का नाही दारोदारी प्रचार करायला.
हा.
हा, मग आम्ही म्हणायचो ताई माई अक्का विचार करा पक्का आणि लाटण्यावर मारा शिक्का.
लाटण्यावर मारा शिक्का.
मग काय व्हायचं सांगा बरं?
काय नाही, लोक येत असतील आणि तुम्हाला लगेच विचारत असतील. हा.
हा, अहो कसलं काय दणादण लाटणं फेकायचं आमच्या अंगावर डायरेक्टच.
आयला दणादण लाटणं कसं काय फेकायचे?
अहो काय सांगायचे, त्या गावात लाटणं विकणार आहे का?
हा.
हा, त्यांनी त्या बायकांनी सगळ्यांनी त्या गाव लाटणं विकणाऱ्याकडनं लाटणे नेलती.
हा.
पोळ्या लाटाय गेलं की लाटणं पटकन तुटायचं, पोळ्या लाटाय गेलं लाटणं पटकन तुटायचं.
गेलं तुटायचं. हा. की लाटणं खटकन तुटायचं. हा.
मग सगळ्या बाया चिडल्या होत्या आणि त्यांना काय वाटायचं, हे लाटणेवालाच परत आलाय लाटणं हे करायला, म्हणून जे लाटणं फेकून होणं मला तर डोक्यातच लागलं होतं.
हा, म्हणून मग त्यांनी काय करत असतील? अगो बाबा बाबा, तुमची लय बेकार अवस्था झाली.
हा बया, मग नंतर मी मागच राहायला लागले. हा, आणि मी मनानच ताई माई अक्का विचार करा पक्का, मी लाटण्याचं नावच घेत नव्हते.
अक्का. अगो प्रचारात असंच असतोय, सगळे हौशे नवशे गौशे असतात.
<laughs> हा हा,
कोण हौसने येतंय, कोण सहज येतंय आणि कोण नुसतं मजा करायला येतंय. खा प्या आणि मजा करा, काय कोणाला देणं घेणं असतंय का?
नाही नाही, पण आमचंच नेता निवडून.
हा. ये बाबा, आमचा नेता येणार हा. इथं काय असेल, आमचा नेता येणार म्हणजे आमचा नेता येणार.
हो, अजून लई वेळ आहे, अजून एखादी स्टोरी सांगा ना.
आता कुठली स्टोरी सांगू सारखी सारखी?
नाही ना, एक सांगा, नाहीतर मी गाडी हलूनच देणार.
हा? अरे काय बाबा तू.
ओ राहू द्या, तुम्हाला स्टोरी सांगणं म्हणणं म्हणजे चुकीचंच आहे. तुमचं उठसूट ते राजकारण राजकारण राजकारणच चाललंय, मला वैताग आला. किती वाजले? अयो, टाइम अजून आहे. बरं ऐका ना, घड्याळावरनं मला आठवलं.
हा. काय ग?
हो, लय 20 वर्षापूर्वीची गोष्ट आठवली मला घड्याळावरनं.
20 वर्षापूर्वीची?
हा, आता तुम्हाला सांगते, नीट ऐका.
हा, सांग बरं. हा.
अहो, माझी आजी का नाही आजी, हा, ती लय रानात मोलमजुरी करायची.
हा. अयो.
हा, आणि तिला का नाही घड्याळाची लय आवड होती.
हा, असेल ना, असेल. तुला पण आहे, तुला पण आहे.
हा, मग तिने मोलमजुरी करून एक भारी घड्याळ घेतलं होतं.
अयो.
हा, ते हातात घालूनच मिरवायची. हा, रानात बी खुरपाय गेलो की घड्याळ,
घड्याळ. हा.
भांडी घासाय गेलो घड्याळ, पाणी भरायला गेलो घड्याळ.
घड्याळ. घड्याळ.
हा, तर काय झालं, एक दिवशी का नाही ती विहिरीवर गेली पाणी आणायला.
हा.
पाणी आणायला गेली आणि पाणी काढताना काय झालं, तिचं हातातलं घड्याळ पडलं विहिरीत.
अयो, आता बरं आहे का?
हा, मग माझ्या आजीने काय डोकं चालवलं सांगा बरं.
काय चालवलं घड्याळ?
अहो, तिने लगेच विहिरीत उडी, थांबा बाई, मला असं गोंधळ लागत होतं. तिने लगेच विहिरीत उडी मारली.
अयो, आ पाण्यात.
हा, मग आजी काय कमी समजतं काय माझी?
खायला डेंजर होती राव.
हा, आणि मी घरातच होते, मी लहान होते.
हा हा, तू लहान होती नाही का?
हा हा, मी म्हटलं आवाज कशाचा आला?
हा.
मग मी पळत आले ना, बघतो ते विहिरीवर आजीच नाही.
हा. अरे देवा.
हा, आला म्हणलं पडली का काय आजी?
हा.
मग मी आवाज दिला, आजी काय झालं ग, ये की बाहेर.
हा. जे
आजी काय येईनाच.
अजिबात नाही.
अहो मी राऊंड राऊंड फिरते, रडायला लागले मी, आजी बाहेर ये की गो, आजी बाहेरच येईना.
हा.
15 मिनिटं झाली, सगळी लोक जमा झाली. मी रडत सगळ्यांना बोलवलं, सगळी लोक जमा झाली ना की आजी का बाहेर ये ना, आजी का.
हा मग अयो, का बाहेर आहे ना, का मेली का काय?
हा, 15 मिनिटाचे अर्धा तास झाले, आजी बाहेर यायना.
हा, वाटणार ना वाट बाबू. हा.
एक तास झाला, आजी बाहेर यायना.
आजी बाहेर आहे
आणि कुणाची डेअरिंग नव्हती रे थोडे मारायची.
ना. लय खोल असते वीर बाबा.
हा, खोल कसली, आजीला घाबरतात सगळे, लय डेंजर होती माझी आजी.
मग हा डेंजर होती. हा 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 हा.
हा, कुणाची ताकद नाही झाली हिरीत उडी मारायची.
हा गो बाबो.
हा, मी गोल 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 फिरत रडते, आजी बाहेर ये की ग, आजी बाहेर ये की ग, आजी बाहेरच यायना.
हा. अरे अरे अरे.
2 तास झाले, सगळे लोक वैतागून वैतागून घरी गेली, भुका लागल्या होत्या ना.
अयो. हा हा हा.
पण मी नाही गेले, मी कशी जाईन.
हा मग
2 तास झाले, 3 तास झाले, 3 तास झाले तरी यायना.
अयो.
3.5 तास झाले आजी तरी यायना.
तर एवढी एवढी निघून गेली.
सगळे लोक रानातली घरी गेली, सगळे माझे आई बापी गेले निघून वैतागून.
हा. अहो
आजीला आवाज येते, आजी काय खालून आवाजच द्यायना.
अजिबात नाही, अजिबात नाही.
आणि कुणी उड्या मारणार नव्हतं.
हे अजिबात कशाला मारते?
हा, आजीला लाईटा लागतात सगळे.
अयो.
हा, पण मी खंबीर, मी तिथंच उभे राहिले, आजीचीच वाट बघत.
हा बरोबर.
शेवटी 4 तास झाले.
हा.
हा, काय झालं असेल सांगा बरं.
काय झालं तूच सांग.
मिली तर नाही ना आजी, असं वाटत असेल ना तुमच्या डोक्यात.
हा बरोबर बरोबर.
मग कुणी विचारायचं मिली का नाही?
हा मेली का ती?
नाही मिली.
अयो मग
4 तासांनी आजी घड्याळ घेऊन बाहेर आली.
बाहेर आली गडाळ घेऊन?
घड्याळ घेऊन आली आणि मग ते घड्याळ हातात घातलं आणि मग पाणी काढलं, हांड्यात भरलं आणि मग घरी गेली.
शाळेला तुझी आजी डेंजर होती.
हा, 20 वर्षापूर्वीची गोष्ट ही.
20 वर्षापूर्वी का?
हा.
अरे बाबो, मला पण एक किस्सा आठवला ना.
कोणता?
अगं 20 वर्षापूर्वी आहे ना, आमचा आजोबा पण असा रस्त्याने चालला होता आणि जाता जाता त्याला एक विहीर दिसली.
हा हा,
हा, आणि लोक वाढायला लागले की एक बाय पडली, एक बाय पडली विहिरीत. सगळे लोक बघत्यात, पण कुणाची हिंमत व्हायना विहिरीत उडी मारायची.
होय, मग हा
आमचा आजोबा पवायले डेंजर होता. आमच्या आजोबांनी उडी मारली, रपकन खाली उडी मारली, असं सगळं पाणी वर उडतं पाणी वर.
हा हा, होय, हा हा हा
हा लगेच लागली बघायला. आणि मग तसं झालं की काय केलं, आमचा आजोबा पण खाली गेला आणि अख्खं गाव बोंबालते ना, ह्यो बाबा वर येईना.
हा.
15 मिनिटं झाले, अर्धा तास झाला, 2 तास झाला, 4 तास झाला.
नाही नाही, थांबा थांबा, ते आमच्याच इरीपाशी आलते का मग?
आईला बहुतेक तीच येर असावी.
मग तुमचा आजोबा 4 तास इरीत काय करत होता?
अगं तुझ्या आजीचं गटाळ शोधत होता.
काय
हा काय म्हणे माझी आजी 4 तास आत म्हणे.
माझ्या?
काय गप्पा सांगती राजकारणाचं सोडून. हा
आणि तुम्ही पण कसले फेकता लगेच, माझा आजोबा पण उडी मारली 4 तास घड्याळ.
आणि मग तू सांगती म्हणल्या तुला नको काहीतरी सांगायला उलट.
तुम्हाला कळायला पाहिजे ना मी खोटी स्टोरी सांगत होते.
अगं अशीच मस्करी केली. <laughs> बरं ऐक, आता लई वेळ झाला, आपल्याला जावं लागेल.
हा, थांब थांब.
पुन्हा पुन्हा.
हॅलो, काय
फुगा आला ना?
आमचं लाटणं पडलं.
अगं बाबा, लाटणं पडलं मग नक्की फुग्याला आता विजय झाला असेल आमचा उमेदवार. नको रडू, नको रडू, आम्ही आता विजय झाला आमचा उमेदवार.
थांब. हॅलो, हा काय? होय, बरोबर ठेव.
आला का नाही फुगा?
फुटला. आमचं लाटणं पडलं म्हणलं तुमचा फुगा तरी कसा येईल उडून.
अयो, म्हणजे लाटणं पडलं आणि फुगा पडला, मग आलं कोण?
हायला, म्हणजे तू दुसरा पक्ष आला वय.
तिसरा पक्ष झाला का?
देवा,
प्रचार केला सगळा वायाला गेला का आता?
वाया गेला.
ते जाऊ दे मुर्दे, ह्या लोकांचं कसं असतं, तर फुगा आणला होता हातात, जाऊ दे मुर्दे, ठेवतो खिशात.
काय बाया.
अगं ह्यांचं काही लई नादाला लावून घ्यायचं नाही, आपल्याला आपलं कामधंदा पडलाय, घर पडले, आपला आपण संसार करू. हा हा हा
हा नाही, ते बी तुमचं म्हणणं खरं आहे. आपण जरी वेगवेगळ्या पक्षातला संसार तर एकाच घरात करतोय.
एकत्र करायचं आहे. ह्या लोकांचं कसं काय, आज विरोधात असतील उद्या एकत्र येतात.
कसं
अगं जिकडे बेळ तिकडे खेळ आहे यांचं का.
भेळ?
हा
हो, आता मला भेळ खायला न्या ना मग.
शाईला उगाच तोंडातून काढले, लगेच खायची का आता?
चला चला. हा हा मग आता जिकडे भेळ तिकडे खेळ, मग आपल्या पोटात तर कसं जायला भेळ.
आपण पण भेळ खाऊ आणि नंतर घरी जायचं.
हा घरी जा. हा चला जाऊ दे मरू दे, काय होतच राहणार आहे.
चल चल, आमचा उमेदवार पडला, जाऊ दे मुर्दे, तुमचा पडला,
बस का बस. हा दोघांचं पडलं म्हणून आपण भेळ खावा.
चाल जाऊ दे मुर्दे, आपला दुःख घाल बाबा, दुःख घाल.
दुःख दुःख आहे ना आता, भेळच खावं लागत.
हा परत काय या प्रचाराच्या नादी लागायचं नाही बाबा.
नाही नाही, अहो इकडं
चला कुठं? इकडे इकडे इकडे.
तुमचं डोकं झालंय बधीर.
बधीर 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 बधीर.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. लाखाचे केले 12,000, घराला नाही हो एक हिदा. काय सांगता? लाखाचे.